राहुरी MIDC येथे व्यवसाय करण्यासाठी भागीदारीमध्ये घेतलेल्या प्लॉटमध्ये भागीदाराने कुठलीही परवानगी न घेता प्लॉटवर बेकायदेशीरपणे बेकरीचा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यामुळे हा बेकायदेशीरपणे सुरू केलेला व्यवसाय त्वरित बंद करण्यात यावा यासाठी अनेक वेळा तक्रारी अर्ज करून देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यामुळे नगर येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या उपप्रादेशिक अधिकारी कार्यालयासमोर भिवा गंगाराम कांबळे यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी अनिल भिवा कांबळे, प्रकाश भिवा कांबळे, शेख बाबा अहमद, रवी सर्जेराव धुमाळ, दादासाहेब नगरे, राधाकृष्णा पाचारणे, निलेश कांबळे, मोहन कांबळे, दादू बनकर, ज्ञानदेव जाधव, मनोहर उबाळे, अरुण गायकवाड, रवी काकडे, विक्रम अल्हाट, सागर भुजबळ, नितीन कांबळे, किरण धुमाळ, अजय उबाळे, नितीन दुराळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव भिवा गंगाराम कांबळे. माझे सैनिक operation Meghdoot battle casualty handicap. 2018मध्ये मी राहुरी MIDCमध्ये आपलं टेंडर भरून प्लॉट घेतलं होतं. त्या प्लॉटवर ज्ञानदेव भास्कर सकट यांना मी भागीदारी केलेला आहे. भागीदारी असताना ज्ञानदेव भास्कर सकट त्यांनी त्या ठिकाणी राहत असताना त्यानं माझ्या परस्परा इनून बेकरीवाल्याला तिथं त्या ठिकाणी ठेवलेला आहे, भाडेकरी म्हणून ठेवलेला आहे. ना MIDCची परवानगी घेतलेली आहे, ना माझी परवानगी घेतलेली आहे. त्याच्यामुळे मला बँकेमधून लोन भेटत नाही, ना आम्हा दोघाला काही व्यवसाय मला करता येत नसल्यामुळं ही माझ्या उपाशी मारण्याची वेळ आलेली आहे.
मागणी काय?
माझी मागणी इनून बेकरी तिथं ताबडतोब खाली करण्यात यावा व प्लॉट मोकळा करून देण्यात यावा आमचा.
मान्य नाही झाले, मागणी काय?
मान्य नाही झालं तर वरी मंत्रालयाला जाईन मी, नाही तर आत्मदहन करीन या ठिकाणी.